नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर सावळीची जणू सावली या मालिकेच्या सतरा जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. पाहतो की भैरवीच्या घरी सारंग, सावली आणि सोहम बबलू जेवायला गेलेले असतात आणि तेव्हा मात्र सारंगला विचारण्यात येते की जेवण कसं झालं आणि तेव्हा सारंग म्हणतो जेवण उत्तम झालं, परंतु एका गोष्टीची कमी होती. आणि तेव्हा त्या ताराला गाणं म्हणायचं आहे, ताराच्या आवाजात मी फॅन आहे असंही सारंग सांगतो. आणि बबलूही म्हणतो की सारंग दादा एक फॅन आहे, तसंच आम्ही सुद्धा फॅन आहोत, सोहम दादाला सुद्धा खूप गाणं आवडतं बरं का तुमचं, असंही बबलू म्हणतो. आणि सारंगचा तर फॅन आहे तुमचा गाण्याचा, तो नेहमी तुमची गाणी ऐकत असतो असं बबलू ताराला म्हणतो. सोहम म्हणतो माझी खूप इच्छा आहे गाणं गायची, ऐकण्याची, तुम्ही गाणं म्हणू शकता का, मी सुद्धा तुम्हाला रिक्वेस्ट करतो असं मुद्दामून तो भैरवीसमोर ताराला म्हणतो. आत माता मात्र तारा विचारात पडते की सारंग आणि सावली हे पण सावली तेथे असताना असं होऊ शकत नाही, कारण ही ताराचा आवाज हा सावलीचा आवाज असतो आणि आता हे कसं शक्य आहे हा प्रश्न भैरवी सावलीला आहे, चेहऱ्यावर दिसून येतो. आता मात्र बबलू म्हणतो तुझं एवढं टेन्शनमध्ये का आहात, उभ्या का आहात, बसा तुम्ही, चेहऱ्यावर कसलं टेन्शन आहे. आणि तेव्हा सारंगसुद्धा म्हणतो की इथे काय इन्स्ट्रुमेंट नाही आहेत किंवा काही सोयी नाही आहेत, छोटंसं साधं आमच्यासाठी गाणं म्हणू शकता, तारा प्लीज गाणं म्हण आणि इथे बस असंही सारंग ताराला म्हणतो. आता मात्र हा प्रश्न कसा सोडायचा हा भैरवी तारा आणि सावलीला सुद्धा पडतो. सावली सुद्धा विचारात पडते, सावली सुद्धा ताराकडे पाहत असते, भैरवीकडे पाहत असतो आणि तिला सुद्धा आता टेन्शन येतं की कसं सॉल्व करायचं, कारण सोहम सुद्धा तेथेच आहे, बबलू आणि सारंग आहे आणि त्यांच्यासमोर हे सगळं काय अरेंज कसं करायचं. आणि त्यातली त्यात बबलू तर हट्ट धरून बसतो की बसा या इथे बसा. सारंग सुद्धा म्हणतो दादा आता गाणं मस्त होणार आहे, बरं बघा कसं सुंदर गाणं आपल्याला ऐकायला मिळेल. भैरवी मात्र सावलीकडे पाहत असते. हे सगळं टेन्शन भैरवीला आलं आता सहन होत नाही. आता भैरवी पुढे काय करणार, जगन्नाथ समोर तर ती खूप छान म्हटली होती की आता ताराचा कार्यक्रम होणार आणि हरिणाम सप्ताहामध्ये गाणं होणार आणि तुमची मुलगी ही माझ्यासाठी काम करणार आहे आणि आताच मात्र भैरवी संकट समोर येतं. असंच सारंग समोर तारा गाणं कशी गाईल हा प्रश्न भैरवीला सतत असतो आणि ताराच्या चेहऱ्यावर टेन्शन सुद्धा भैरवीला दिसतं, कारण की कसल्याच प्रकारचे ताराचा आवाज हा चांगला नसतो. आणि सावली सुद्धा विचारात पडते की कारण माईला दिलेलं वचन हे सगळं कसं करणार आणि तेव्हा तारा सोफ्यावर बसते.
प्रश्न पडतो की आता हे तिने तिने आणि त्यामुळे तिच्या मनामध्ये सुद्धा हा.
सारंग म्हणतो तारा तू माझ्यासाठी गाणं गाते, मी रिक्वेस्ट केली म्हणून तू गाणं गा, खरंच तुझी खूप खूप आभारी आहे, मी तुझा आभारी आहे. आणि तेव्हा तारा विचारात पडते की मी गाणं कशी गाणार आणि सावलीकडे पाहत असते आणि भैरवीला आणि ताराला सुद्धा वाटतं की आता ही गोष्ट सावलीने समजून घ्यावी. सावलीला चेहरा मात्र स्तब्ध असतो, कारण की तिचा आवाज हा सारंगला आवडतो आणि सारंग तिचा नवरा आहे, परंतु ती सांगू शकत नाही की तिचा आवाज हा सारंगला आवडतो. जो तुम्हाला आवाज आवडतो तो माझा आवाज आहे आणि त्यासमोर तो ताराची स्तुती करतोय, ताराच्या आवाजाची स्तुती करतोय. ही गोष्ट मात्र सावलीला खूपच वेदनादायी असते. या सगळ्यासमोर सावली कशी डील करणार आणि कारण समोर ताराचं सत्य समोर येईल का, हे आपल्याला आजच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, यापुढील भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून सावळ्याची जणू सावली या मालिकेतील पुढील अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत राहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.